Hello friends, तर आज मी बनवणार आहे CornChaat. तर याकरिता आपण बघून घेऊया काय काय साहित्य लागते. तर इथे मी घेतलेलं आहे थोडेसे कॉर्न आणि इथे मी हे सगळं मटेरियल घेतलं आहे जे आपण कॉर्नमध्ये टाकणार आहे. तर इथे मी सगळ्यात पहिले दोन ग्लास पाणी बॉईल करून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण हे कॉर्न उकळून घेऊया. नंतर इथे मी घेतलेला आहे कांदा, धनिया, टोमॅटो, शेव, चाट मसाला, मिरे आणि जिरेपूड, मीठ. तर चला तर फ्रेंड्स, आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी थोडंसं मीठ घालणार आहे पाण्यामध्ये, दोन चम्मच मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण इथे कॉर्न टाकूया. तर मी या कॉर्नला आता चार ते पाच मिनटं पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. असा हा आपण इन्स्टंट असा ब्रेकफास्ट इथे रेडी करतोय, चटपटा. तर इथे कॉर्न बॉईल झालेले आहे आणि आता मी याला थंड करून घेत आहे, गाळणीमध्ये गाळून घेत आहे पाणी. त्यानंतर थंड झाले की आपण याच्यात जे काही साहित्य घेतलं आहे ते मिक्स करूया. थोडंसं थंड होऊ देणार आपण याला. तर फ्रेंड्स, इथे कॉर्न थंड झालेले आहे आणि आपण याच्यामध्ये एक एक करून हे सगळं साहित्य टाकणार आहोत. तर मी घालते कांदा, त्यानंतर टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर, तिखट, मीठ, स्वादानुसार मीठ घालूया, चाट मसाला, मिरे आणि जिरं पूड आणि शेव. तर असा आपला हेल्दी असा ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे फ्रेंड्स. याला आपण छान मिक्स करून घेऊया आणि हे टेस्ट करण्यासाठी आता रेडी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा हा हेल्दी ब्रेकफास्ट नक्की ट्राय करा. अशाच यम्मी यम्मी रेसिपीसाठी फॉलो करा Nileema's Kitchen. तर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, thank you.